बिल्डरवर गुन्हा दाखल करा, बिल्डरवर. हा, काय लावलंय?
पावसाळ्या दिवसात कुठं जायचं?
आज पावसा पावसाळा चालू आहे.
नाही येत पाणी. भिंत बांधून झाली.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट. चाळीस वर्ष आम्ही इथं राहतोय, पाणी कधी घुसलं नाही. हे आणले केले फक्त ऍक्सिडेंट कसा असतोय? थांबा एक मिनिट. ऍक्सिडेंट झाल्यासारखं मॅडम झालेलं होतं, काय त्रास नाही.
एकच बोलतोय, हा.
हा प्लॅन महानगरपालिकेचा म्हणजे ह्या लोकांनी इथलं इथून नाला कुठं आहे बघायचं, त्याला तो नैसर्गिक नाला आहे, तो नाला त्यांना लवादाची परवानगी नाही, यांना आणि कुठली परवानगी होती?
ये गाड साहेब.
जागा
नमस्कार. ये या पुढं,
नालाच मॅडम इथं आम्हाला तसं कुणी सांगितलं पाहिजे ना महानगरपालिकेने येऊन.
या पुढं. ओ बसवडे साहेब, ओ बसवडे साहेब, ह्यांना जाऊ द्या.
आम्हाला महानगरपालिका कुठं कुठं सांगितलं आम्हाला?
सारखा एक मिनिट. येऊ दे, येऊ दे.
आम्हाला
हा गाड साहेब आले. हा
आता नकाशा कुठे आम्ही म्हणू आता या टायमाला
आहे, आम्ही आहे ना, आम्ही
किशोर आहे ना?
आहे हो.
किशोर आहे ना? सगळे बोलतात ना आपले.
हे बिल्डर गुन्हा दाखल करा, गुन्हा दाखल.
सागर कुठं आपला सागर? भाऊ तिकडे जात ते तू.
अहो, एका विकासाच्या नादी लागून एवढं नुकसान करणं योग्य आहे?
हो, जरा पुढे ढकलू नका, एक मिनिट.
घाटसाहेब आलेत, एक मिनिट जरा. घाटसाहेब आलेत, घाटसाहेब आलेत.
मुख्यमंत्र्यांशी काल दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा, आता दोन मिनिटं थांबा जरा. हो ताई, दोन मिनिटं.
अरे मग त्यांना सांगा पाहिजे.
मी काल पण तुम्हाला सर सांगितलेलं आहे, या विषयामध्ये तुम्हाला साडे अकरा पर्यंत स्टे येईल. तुम्ही जर बळजबरी करणार असाल ना तर बिंदास करा, सगळे शूट होते. हे जे जे काही चुकीचं काम करत असतील ना ते सगळे सस्पेंड होतील.
आणि चुकीच्या मार्गाने चाललंय तुमचं.
तुम्हाला कृपया गरिबांवर अन्याय करू नका.
इंडामेटिक ऍक्ट आहे तरी तुम्ही करताय.
मी काल तुम्हाला दाखवलं होतं, हा
कोर्टाचा अवमान करताय,
बस.
हा प्लॉट अजून थांब रे तानाजी, हा प्लॉट अजून हँडओव्हर नाहीये, बिल्डरला हँडओव्हर केला नाही.
कोर्टाचा अवमान करताय तुम्ही.
आमच्याकडे लेखी आहे. काल विक्रम कुमारांना आम्ही दाखवले, त्यांनी मान्य केले, सीलनी मान्य केले. तरी जर तुम्हाला बळजबरी करायचं असेल ना तुम्ही बिंदास करा, याच्या पलीकडे सांगणार नाही. काल सर मी तुम्हाला विनंती केली, आम्ही सगळ्यांना विनंती केली आणि तुम्हालाही सर विनंती केली.
हा, यांना पण विनंती
मी आता ताईंना वाटलं फोन लावून देऊ शकतो.
एक एक मिनिट मॅडम, गेल्या वेळेस त्यांनी नोट
आणि दोन मिनिटं, एकनाथ शिंदे साहेबांनी काल फोन केला होता आयुक्तांना, तरी जर हे चालणार असेल ना तुम्ही बिंदास करा, ह्याचा परिणाम तुम्ही बघताल.
गडबडीत आहे, फोन उचलत नाही, गडबडीत गडबडीत आहे मी, गडबडीत आहे.
कोण नागरिकांना बळी द्यायचंय ना करा.
हा.
करा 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 कारवाई करा करा कारवाई करा करा मान्य आम्हाला.
हे काढी लाव.
तुम्ही मारला तुम्ही त्याला, तुम्ही मारला तुम्ही, तुम्ही मारला त्याला, तुम्ही मारला तुम्ही त्याला.